हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. साडी म्हटलं की महिलांचा जिव्हाळ्याचा विषय. कार्यक्रम कोणताही असो, महिलांसाठी साडी हा सर्वोत्तम पर्याय आहे. तसं पाहायला गेलं तर महिला प्रत्येक वेळेस साडीमध्ये काही ना काहीतरी नवीन लूक हवा असतो. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये नवीन आणि लेटेस्ट डिझाईनच्या साड्यांचे कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. या प्रकारच्या साडीमध्ये तुम्ही सुंदर दिसाल आणि नेहमीपेक्षा हटके लूक तुम्हाला मिळेल. रॉयल लूक येण्यासाठी तुम्ही अशा सॉफ्ट पैठणी सिल्क साड्या निवडू शकता. या साडीचा बॉर्डर कॉपर जरी विविंगचा असून मीनाकारी वर्कमध्ये कॉन्ट्रास्ट कलरमध्ये साडीच्या बॉर्डरवर पिकॉक डिझाईन केलेली आहे, जे साडीला खूपच युनिक लूक देते. या साडीचा पदरही रिच मीना जरी वर्कमध्ये आहे. नेहमीपेक्षा थोड्या वेगळ्या लूक डिझाईनची ही साडी तुम्हाला हटके आणि रॉयल लूक नक्कीच देईल. ही साडी 1000 ते 1500च्या रेंजमध्ये तुम्हाला मार्केटमध्ये सहज मिळेल. सध्या पार्टीवेअर साड्यांचा ट्रेंड देखील सर्वाधिक आपल्याला पाहायला मिळतो. कार्यक्रमामध्ये तुम्ही अशा गोल्ड क्रश फॅब्रिकच्या साड्याही नेसण्यासाठी निवडू शकता. या साड्या एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये असून संपूर्ण साडीवर एम्ब्रॉयडरी बुटी देखील आपल्याला पाहायला मिळते. या साडीवरील ब्लाऊज हा एम्ब्रॉयडरी वर्कचा मोनो डायमंड सिल्कमध्ये असून साडीला कॉन्ट्रास्टिंग कलरमध्ये आहे. या साड्या सोबर असल्याने स्टायलिश आणि क्लासी लुक तुम्हाला देतात. 1400 ते 1500च्या रेंजमध्ये या साड्या तुम्हाला सहज उपलब्ध होतात. अशा डिझायनर साड्या नेसल्यावर आपल्याला नेहमीपेक्षा यंग आणि स्मार्ट लुक नक्कीच मिळतो. जर तुम्हाला पारंपरिक साड्यांमध्ये लेटेस्ट कलेक्शन हवं असेल तर सॉफ्ट मेशड सिल्कच्या अशा साड्या तुम्ही नेसण्यासाठी निवडायला हव्यात. या साड्या पटोला प्रिंटमध्ये असून संपूर्ण साडीवर मॉडर्न फॉईल टचअप केलेले आहे. ह्या साडीचा बॉर्डर हँड गोटापट्टी वर्कमध्ये असल्याने या साड्यांना डिझायनर लुक आलेला आहे. या साडीमध्ये 6 कलर ऑप्शन्स आहेत. तसेच या साड्या अंगावर अजिबात फुगत नाही, इझी टू ड्रेप आहेत आणि सावरायलाही अगदी सोप्या आहेत. या साड्या मार्केटमध्ये तुम्हाला 1000 ते 1300च्या रेंजमध्ये सहज मिळतील. सध्या ऑर्गेन्झा साडीचीही क्रेज खूप जास्त आहे. या साड्याही सध्या तुम्हाला खूपच ट्रेंडमध्ये दिसतील. कार्यक्रमामध्ये नेसण्यासाठी ऑर्गेन्झा साडीचाही बेस्ट ऑप्शन तुम्ही निवडू शकता. सध्या लिरिक्स ऑर्गेन्झा साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ह्या साड्या क्रश इफेक्टमध्ये असून शेडेड प्रिंटमध्ये येतात. संपूर्ण साडी जरी लायनिंगमध्ये असून साडीसोबत 2 ब्लाऊज पीस तुम्हाला मिळतात. एक ब्लाऊज पीस हा साडीला रनिंग मिळतो, तर दुसरा ब्लाऊज पीस हा साडीला डिजिटल प्रिंटवर्कमध्ये जपान सिल्कचा मिळतो. ह्या साड्यांमध्ये आणखीन एक नवीन पॅटर्न पहा. कन्सेप्ट प्रिंटची मल्टी कलर थ्रेड कांतावर्कच्या अशा लुरिक्स ऑर्गेन्झा साड्याही सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत.
या साडीवरील ब्लाऊज हा प्युअर मस्लिन कॉटनमध्ये असून प्रिंटेड आणि कांता वर्कमध्ये येतो. मॉडर्न आणि स्टायलिश लुकसाठी तुम्ही अशा सिंपल पण क्लासिक साड्यांची निवड करू शकता. 1200 ते 1300च्या रेंजमध्ये या साड्या मार्केटमध्ये तुम्हाला सहज मिळतील. कार्यक्रमामध्ये सर्वांमध्ये उठून दिसायचं असेल, हाय क्लास दिसायचं असेल तर अशा सॉफ्ट टिश्यू सिल्क साड्यांची तुम्ही निवड करायला हवी. या साड्या गोल्ड जरी विविंगमध्ये असल्याने या साड्या तुम्हाला गोल्डन शाईन देतात. तसेच या साडीसोबत परफेक्ट लुक देणारा डिझायनर जरी विविंगचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीसही मिळतो. नेहमी भरजरी हेवी वर्कच्या किंवा हेवी डिझायनर वर्कच्या साड्याच आपल्याला सुंदर लुक देतात असे अजिबात नाही. तुम्ही अशा साड्यांमध्ये सर्वांमध्ये सुंदर दिसू शकता. या अशा साड्यांवर तुम्ही लेयर्ड कुंदन ज्वेलरी किंवा टेम्पल ज्वेलरी पेअर करून आणखीनच खास लुक करू शकता. या साड्या तुम्हाला 1400 ते 1500च्या रेंजमध्ये मिळतील. तर मैत्रिणींनो, सध्या फॅशनमध्ये असलेल्या नव्याने ट्रेंडमध्ये आलेल्या साड्यांचे कलेक्शन तुमच्यासोबत मी आज शेअर केले आहे. जर नवीन साडी खरेदी करणार असाल तर अशा एका पॅटर्नची साडीमध्ये तुम्ही नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.